महापालिकेमध्ये उद्यान विभागात एजन्सीच्या नावाखाली सुरू असणाऱ्या लुटीच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते कैलास पाटील यांच्या माध्यमातून बाग कामगारांनी आपला न्याय हक्क मागण्यासाठी बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. या आंदोलनामध्ये महापालिकेचे कंत्राटी बाग कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. महापालिकेचे बाग कामगार कंत्राटदार आर के सर्व्हिसेसकडून उद्यान विभागाकडे पुरवण्यात आलेल्या बागमजूर व सुरक्षा रक्षक कामगारांच्या बाबतीत अनुचित कामगार प्रथा तसेच त्यांचा पगार बँक खात्याद्वारे मागील आठ महिन्यापासून न झाल्यामुळे या सर्व कामगारांनी महानगरपालिकेसमोर सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका कंत्राटी व मानधन कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आंदोलन सुरू केले आहे. या सर्व बाग कामगारांचा पगार सत्वर अदा करण्यात यावा. कंत्राटदार व जबाबदार अधिकाऱ्यांनी संगनमताने केलेल्या कामगारांचा वरील अन्याय व अनुचित कामगार प्रथा, सदोष निविदा प्रक्रिया, बेकायदेशीर बिल आता प्रकरणी जबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी. उद्यान विभागामध्ये कार्यरत बाग कामगारांची सुरू असलेली उपासमार लक्षात घेता त्यांना प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणून कंत्राटी किंवा मानधन तत्वावर घेण्यात यावे. महापालिकेच्या उद्यान विभागातील आजअखेरच्या सर्व निविदा व गैरव्यवहारास तत्कालीन उद्यान अधीक्षक गिरीश पाठक हे जबाबदार आहेत. त्यांनी कर्तव्य पा प्रामाणिकपणे पार पडले असते तर हा गैरप्रकार घडलाच नसता. त्यामुळे त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं व घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. याचबरोबर माझी वसुंधरा योजनेअंतर्गत वृक्ष लागवड योजनेच्या निविदा प्रक्रियेची चौकशी करण्यात यावी व ही निविदा स्थगिती देण्यात यावी या मागणीसाठी हे सर्व बाग कामगार उपोषणाला बसले आहेत अशी माहिती कैलास पाटील यांनी दिली आहे.
महा महानगरपालिकेमध्ये एजन्सी नियुक्तीच्या नावाखाली एक महा जनतेच्या पैशाची लूट सुरू आहे आणि ही संपूर्ण अधिकारी आणि कंत्राटदार यांच्या संगनमतानं हा खूप मोठा घोटाळा सुरू आहे. आणि या अधिकारी आयुक्तांना वास्तविक पाहता या संदर्भात कामगारांचं हित लक्षात घेऊन तात्काळ धोरणात्मक निर्णय घेऊन या कामगारांच्या हाताला काम देणं आणि त्याचबरोबर या लोक लोकांचा पगार काढणं सहज शक्य आहे. मात्र सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांना सेवा करार पद्धतीनं घेताना कायद्याचं उल्लंघन झालं तरी चालतंय, मात्र या बाग कामगारांना सेवेत घेताना किंवा कंत्राटी पद्धतीनं मनपाकडे डायरेक्ट घेतला तर साधारणपणे दरवर्षी पन्नास ते साठ लाख रुपये महापालिकेचे जे दलालीला जातात ते वाचू शकतात. पण आयुक्त साहेबांनी या संदर्भात सत्वर निर्णय घेणं अपेक्षित आहे. या संदर्भात यापूर्वी केलेली उपोषणं आणि केलेल्या आंदोलनानुसार चौकशी समिती नेमलेली आहे, पण या चौकशी समितीनं सुद्धा आज अखेर काहीही केलेलं नाही, कोणतीही चौकशी पूर्ण केलेली नाही. त्यामुळे अधिकारीच या कंत्राटदाराला पाठीशी घालतात. तात्कालीन आयु आयुक्त शुभम गुप्ता यांनी संगनमताने आणि विशिष्ट हेतूने हे ठेका बहाल केलेला आहे. त्याचबरोबर या कंत्राटदारानं अगोदर कामगारांची पगार अदा केल्यानंतर मग बिल निघणं अपेक्षित होतं, पण महापालिकेच्या हुशार अधिकाऱ्यांनी या कामगारांची बेकायदेशीरपणे पगार न होताच कंत्राटदाराला मात्र अगोदर बिल काढून मोठा घोटाळा झाला आहे. त्यामुळे या निविदा प्रक्रिया, या बेकायदेशीर बिल अदा करणं आणि कामगारांच्यावर होणारा अन्याय प्रकरणी जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलोय. या ठिकाणी आज लोकशाही मार्गाने घंटानाद करतोय की प्रशासनाला जाग यावी, त्यांना सुबुद्धी यावी यासाठी भजन कीर्तन करतोय. पण ह्या पद्धतीनं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय नाही मिळाला तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल आणि आवश्यकतेनुसार आम्हाला कृष्णा नदीमध्ये जलसमाधी घ्यावी लागेल तरी आम्ही सर्वजण एक दिलानं हसत हसत ही या ठिकाणी बाबासाहेबांना आम्ही अभिवादन करून आम्हाला माफ करा म्हणलं. तुम्ही जी लोकशाही आमच्या हातात दिलेली, आमची सेवा करण्यासाठी वर्ग एक ते वर्ग चारचे अधिकारी नोकर दिले, त्या नोकरांच्याकडून आम्ही कारभार करून घेण्यासाठी कमी पडलो, म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांना सुद्धा माफ करा म्हणून आम्ही त्यांची माफी मागत आहोत.